एकीकडे देवेंद्रजी दिवसरात्र मेहनत करतायत, मात्र त्यावेळी काही ठराविक लोकप्रतिनिधींच्या वर्तनामुळे जर या सगळ्यावरती गालबोट लागत असेल, चर्चा दुसरीच होत असेल, तर मात्र नक्की चिंताजनक परिस्थिती. मला असं वाटतं ते ज्या सरकारमध्ये मंत्री होते महाविकास आघाडी, त्या कार्यकाळात जेवढं अधोगती झाली महाराष्ट्राची, ती महाराष्ट्राच्या इतिहासात कधीच झाली नाही. न्यायालयामध्ये त्यांना जर क्लीन चिट मिळाली असेल, उच्च न्यायालयात क्लीन चिट त्यांना मिळाली असेल, तेही तुम्हाला विश्वासार्ह वाटत नाही, तर विषयच मिटला. मग
महाराष्ट्रात महायुतीचं सरकार स्थापन झालं आणि मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस विराजमान झाले. त्यानंतर ह्या महायुती सरकारमध्ये मंत्र्यांना काही कारणास्तव काही मंत्र्यांना राजीनामा द्यावा लागला होता आणि त्याच पद्धतीने विरोधक काय महायुती सरकारला लक्ष्य करतात आणि अनेक वेळा संजय राऊत जे खासदार आहे ठाकरे शिवसेनेचे ते तर अडून पाडून या महायुती सरकारला बोलत असतात. आता अशी देखील चर्चा आहे की कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे पुन्हा एकदा महायुती सरकार हे अडचणीत आले आहे. त्यांचा राजीनामा होईल की नाही होणार यावरती आता सध्या राजकीय चर्चा रंगू लागलेल्या आहे. सोमवारी या विषयाचा निर्णय येण्याची शक्यता आहे. मात्र तत्पूर्वी असं देखील म्हटलं जात आहे की काही मंत्र्यांची खांदेपालट देखील होणार असल्याची चर्चा आता रंगू लागली आहे. यावर सविस्तर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत भाजपचे प्रवक्ते Keshav Upadhye आहे. केशवजी, या किती तथ्य आहे की मंत्र्यांची खांदेपालट होणार आहे या मंत्रिमंडळामध्ये?
दोन तीन गोष्टी तुमच्या विषयात पहिल्यांदा मला क्लिअर करण्याची आवश्यकता आहे. पहिल्यांदा, काही मंत्र्यांनी राजीनामा दिले हे चुकीचं आहे. एकाच मंत्र्याचा राजीनामा झाला आणि त्याबद्दल त्याची परिस्थिती माहिती आहे, त्यामुळे काही मंत्र्यांनी राजीनामा दिले हे वस्तुस्थिती नाही. दुसरं असं की मंत्र्यांचे राजीनामे आणि मंत्री आमदारांचं वर्तन हे दोन वेगळे विषय आहेत. मंत्री आमदारांच्या वर्तनाबद्दल जर काही प्रश्न असतील तर नक्की त्याबद्दल चिंता आहे, त्याबद्दल नक्की मंत्री आमदारांनी, कारण महाराष्ट्रातल्या जनतेने खूप मोठ्या आशेने या सरकारला आशीर्वाद दिलाय, भरभरून मतं दिली आहेत आणि देवेंद्रजी तो शब्द खरा करतायत. देवेंद्र जो निवडणुकीत शब्द दिला होता, आत्ताच आपण एक बघितला, तो एक रिपोर्ट आला वित्तीय संस्थेचा की ज्यामध्ये महाराष्ट्र हे प्रगतीसाठी खूप चांगलं राज्य म्हणून त्यांनी सांगितलं. मग असं असताना एकीकडे देवेंद्रजी दिवसरात्र मेहनत करतायत, मात्र त्यावेळी काही ठराविक लोकप्रतिनिधींच्या वर्तनामुळे जर या सगळ्यावरती गालबोट लागत असेल, चर्चा दुसरीच होत असेल, तर मात्र नक्की चिंताजनक परिस्थिती. आणि त्या समर्थन कोणी केलं, दस्तूरखुद्द मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की लोकप्रतिनिधी आपल्या वर्तनामध्ये नक्की आत्मपरीक्षण केलं पाहिजे. हा पहिला पार्ट. दुसरा पार्ट जो तुम्ही म्हणताय की खांदेपालट होणार का मंत्र्यांचं, मंत्री घरी जाणार का, राजीनामे देणार का, मंत्रिमंडळ फेरबदल होणार का, हे जे तुमचे सगळे प्रश्न आहेत, खरं म्हणजे मला असं वाटतं की संजय राऊतांचा उल्लेख तुम्ही मगाशी केला. मला सांगा, गेल्या 2.5-3 वर्षामध्ये जेव्हापासून एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पहिल्यांदा होते किंवा आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, या कार्यकाळामध्ये 40 किंवा 100 पेक्षा अधिक भविष्यवाण्या या संजय राऊतांनी केल्या आहेत. त्यातली एक भविष्यवाणी खरी ठरली मला तुम्ही दाखवा.
त्यामुळे संजय राऊत जणू सांगतायत आणि लगेच ते फेरबदल होत आहेत. मला असं वाटतं की शेवटी फेरबदल किंवा मुख्यमंत्र्यांना अधिकार हे मुख्यमंत्र्यांचे असतात. कुणाला मंत्री करायचं कुणाला मंत्री करायचं नाही हे त्या त्या महायुतीतल्या घटक पक्षांकडे तो निर्णय असतो. मला सांगा, या संदर्भातला एक जण जरी काही शब्द बोलतोय का? देवेंद्रजींनी असा काही संकेत दिलाय का? एकनाथ शिंदेने असा काही संकेत दिलाय का? किंवा अजित पवारने असा काही संकेत दिलाय का? याचं उत्तर अर्थात नाही असं आहे. त्यामुळे कुणीतरी काहीतरी म्हणतं आणि म्हणून आपण त्याच्यावरती चर्चा करत मंत्रिमंडळ फेरबदल होणार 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 अशा प्रकारे करणार. शेवटी असं की तो अधिकार मुख्यमंत्र्यांचा आहे, त्यावेळी ते त्या संदर्भातला निर्णय घेतील करतील, याबद्दल शंका बाळगायचं कारण नाही जर तसं करायचं वाटलं तर. पण आत्ता कोणीतरी संजय राऊत म्हणताय म्हणून आपण सगळ्यांनी गृहीत धरून चालायचं हे चुकीचं.
परंतु असं का होतंय, ज्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्रीपदी 2014 साली देवेंद्र फडणवीस होते त्यावेळेस देखील त्यांना वेगळ्या पद्धतीने टार्गेट केलं जातं. आता तीच परिस्थिती पुन्हा एकदा निर्माण झाली, मात्र यावेळची परिस्थिती वेगळी, कारण की त्यावेळेस सहयोगी पक्ष जो असलेला शिवसेना ही आता विरोधात आहे.
असं आहे की मुळामध्ये एक गोष्ट लक्षात दिली पाहिजे की ज्यावेळी तुम्हाला विकासाच्या मुद्द्यावरती बोलता येत नाही, मी तुम्हाला आता 10 गोष्टी ओळीने सांगू शकतो. स्टॅनलीचा रिपोर्ट मी आता सांगितला, अटल सेतू आहे, कोस्टल रोड आहे, समृद्धी पूर्ण झाला, अनेक विकासाच्या म्हणजे सगळ्यात ऐतिहासिक निर्णय वीज दर महाराष्ट्रात कमी झाला. हे जगात म्हणजे वीज दर नेहमी वाढत असतात पण महाराष्ट्रात वीज दर कमी होण्यास निर्णय झाला. असे अनेक लोकोपयोगी निर्णय एकीकडे देवेंद्रजी करतायत आणि मग तुम्हाला त्या निर्णयावरती बोलता येत नाही म्हणून मग एक चुकीचं नॅरेटिव्ह निर्माण करायचं, फॉल्स नॅरेटिव्ह निर्माण करायचा प्रयत्न जाणीवपूर्वक विरोधकांकडे केला जातोय, त्याचा भाग आहे.
बाळासाहेब थोरात काँग्रेसचे जे ज्येष्ठ नेते म्हणताय की महायुती सरकार महाराष्ट्राला अधोगतीकडे घेऊन चाललं आहे.
मला असं वाटतं ते ज्या सरकारमध्ये मंत्री होते महाविकास आघाडी, त्या कार्यकाळात जेवढं अधोगती झाली महाराष्ट्राची ती महाराष्ट्राच्या इतिहासात कधीच झाली नाही. थोरात ज्यावेळी मंत्री होते त्यावेळी उद्धव ठाकरे कधी किती वेळा मंत्रालय म्हणजे मुख्यमंत्री असणारे उद्धव ठाकरे किती वेळा मंत्रालयात आले, महाराष्ट्रामध्ये किती घोटाळे झाले त्या काळामध्ये, फेसबुकवर चालणारं सरकार अशी त्या सरकारची प्रतिमा होती. त्या काळामध्ये आपली सगळी गुंतवणूक ती बाहेर गेली, उद्योग बाहेर गेले, विश्वासार्हता जपू शकलो नाही, सर्वाधिक कोरोनाबळी महाराष्ट्रात त्या काळात झाले. हा इतिहास थोरातांनी थोडा आठवून पाहिला पाहिजे.
Dhananjay Munde यांना क्लीन चिट मिळाली आहे एका प्रकरणामध्ये, कृषी घोटाळ्यासंदर्भात. मात्र यावरती पत्रकार परिषद घेऊन Anjali Damania ज्या सामाजिक कार्यकर्त्या त्यांनी असं म्हटलंय की त्यांना मंत्रिमंडळात आणण्यासाठीच हा महायुतीच्या पक्षश्रेष्ठींकडनं केलेला प्लॅन असं त्यांचं म्हणणं आहे.
मला असं वाटतं शेवटी कशावरच व्यवस्था तुमचा विश्वास नसेल तर विषयच मिटतो. न्यायालयामध्ये त्यांना जर क्लीन चिट मिळाली असेल, उच्च न्यायालयात क्लीन चिट त्यांना मिळाली असेल, तेही तुम्हाला विश्वासार्ह वाटत नाही तर विषयच मिटला मग. कारण मला असं वाटतं की शेवटी जनतेचा दरबार, न्यायालय अशी वेगवेगळी जिथं सिद्ध होतं त्या गोष्टी आहेत. ती Dhananjay Munde यांना जर क्लीन चिट मिळाली असेल तर अविश्वास दाखवायचं काहीच नाही झालं.
तुम्हाला असं वाटतं का खरोखर माणिकराव कोकाटे यांनी जे वक्तव्य केलं, त्यांनी जी कृती केली विधिमंडळामध्ये, ज्या पद्धतीने दावा केला जातो त्या व्हिडिओच्या माध्यमातून की ते एक तो गेम खेळत होते, तर त्यावर त्यांनी खरोखर राजीनामा दिला पाहिजे वैयक्तिक?
मला असं वाटतं नाही, प्रश्न, मी भारतीय जनता पार्टीचा मुख्य प्रवक्ता आहे, त्यामुळे माझा व्यक्तिगत मताचा इथे विषय येत नाही.
जर
मी तुमच्याशी बोलतोय तो भारतीय जनता पार्टीचा मुख्य प्रवक्ता म्हणून, त्यामुळे माझं व्यक्तिगत मत हा काही विषय इथे असू शकत नाही. मुळात असं आहे की या सगळ्या विषयामध्ये त्यांनी काय केलं हा मुद्दा नाही आहे, पण जे परसेप्शन निर्माण झालं ते चुकीचं आहे. त्यामुळे या सगळ्या विषयामध्ये ते पत्ते खरंच खेळत होते का स्वाईप करत होते, काय करत होते, ह्याच्यापेक्षा अशा गोष्टी जे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की अशा गोष्टी टाळल्या पाहिजेत, अशा गोष्टी होऊ नये त्याची काळजी घेतली पाहिजे.
मंत्री संजय शिरसाट आणि मिसाळ मॅडम यांच्यामध्ये आता वाकयुद्ध पाहायला मिळते.
मला असं वाटतं दोघांनी त्यावर स्पष्टीकरण, माधुरीताई असतील किंवा शिरसाट, दोघांनी आज त्याच्यावरती स्पष्टीकरण दिलंय की त्यांनी काही सूचना, शिरसाटने काही सूचना केली होती, मी माधुरीताई म्हणत की मी मुख्यमंत्र्यांच्या आदेशाने बैठक घेत होते. त्यामुळे याच्यानंतर मला असं वाटत नाही वाकयुद्ध काही होईल त्यामध्ये.
नाही, परंतु महायुतीमध्ये असं काय सुरू आहे? प्रत्येक वेळेस म्हणजे एक तर वरिष्ठांना त्यात सहभाग घ्यावा लागतो किंवा त्याच्यात हस्तक्षेप करून मग हे सगळं सेट करावं लागतं, असं का होतंय नेमकं? कुठेतरी म्हणजे आपण त्याला अंडरस्टँडिंगची कमतरता दिसते महायुतीमध्ये, समन्वयाचा अभाव आहे कुठे?
मला असं वाटत नाही. असं आहे की राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री हे वेगवेगळे मंत्रिपदाचे प्रकार आहेत आणि त्यामुळे स्वाभाविकपणे जर समजा असं कॅबिनेट मंत्र्याला समजा एखादं वाटलं असेल किंवा राज्यमंत्र्याला असं वाटलं असेल तर एकमेकाबद्दल बोलणं यात गैर असण्याचं कारण नाही की इतरांना काही गैर वाटून त्याबद्दल.
महायुतीत सर्व काही आलबेल आहे.
महायुती एकसंधपणे अतिशय उत्तम पद्धतीने महाराष्ट्राच्या विकासासाठी काम करते.
धन्यवाद. हे होते Keshav Upadhye. त्यांनी म्हटलंय की महाराष्ट्राच्या विकासासाठी ही महायुती कटिबद्ध आहे आणि त्या दिशेने तिचे पावलं चालत असल्याचं त्यांनी म्हटलंय. कॅमेरा पर्सन संदेशसह Prashant Godse, LetsUpp Marathi, Mumbai.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.